नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
नमस्कार, मी आज आहे डोंबिवली पश्चिम सम्राट हॉटेलच्या इथे या भव्य बंगला housing society Nagashankar home hospital भवन या ठिकाणी मी आज आहे. आणि आज हे जे आपण दृश्य पाहतात कॅमेरामॅन, हां, ओमकार साई बाल संगोपन केंद्र, हे एक सामाजिक ओमकार साई सामाजिक उद्देशीय बहुउद्देशीय सांस्कृतिक शैक्षणिक आरोग्य क्रीडा संस्था अशी ही एक संस्था आहे. आणि या संस्थेमध्ये या ठिकाणी मी काही कसं काही हे एक आश्रम आहे लहान मुलींसाठी, तर त्या ठिकाणी मी भेट देणार आहे आता. आणि त्या ठिकाणी आता चाललो आहे. तर प्रत्यक्ष आतमध्ये काय सुविधा कशा असतात हे मला पाहायचे आहेत आणि हे जाणून घ्यायचं आहे त्यांच्या या संस्थापिका अध्यक्ष, संस्थापक आणि त्यांच्या कार्यकारिणी कशी काय आहे हे मला जाणून घ्यायचं आहे. तर त्याच्या ज्यांनी मुलं खरोखरच अनाथ असतात, ज्यांच्या आई वडील नसतात, अशा मुलांना या संस्थेने इथे सांभाळलेलं आहे आणि अशा पद्धतीने या मुलांचं इथे संगोपन केलं जात आहे. तर अशा पद्धतीने यांचं हे एकंदरीत या सगळं असं हे हा एक हॉल आहे. या हॉलमध्ये मुलांना बसवलं जातं आणि त्यांचा खाण्यापिण्याचा शिक्षणाच्या सुविधाही येथेच होतात. तर अशा पद्धतीने एवढा मोठा हॉल आहे, 1+1 अशी जागा आहे, त्यांना खाण्या जेवणाची व्यवस्था आहे. प्लस ह्या सर्व मुलं जे आपणास दिसत आहेत ते कुणाच्या आई असतील, कुणाच्या वडील नसतील, तर कुणाचे वडील असले तर कुणाच्या आई नसतील, अशा पद्धतीचे हे इथे मुलांना इथे सांभाळलं जातं. मग ते सांभाळणाऱ्या कोण आहे तर आपल्याला प्रश्नचिन्ह पडला असेल तर प्रत्यक्षात आपण त्यांच्याकडेच जाऊया आणि त्या ज्या संस्थापिका ज्या आहेत या ओमकार साई बाल संगोपन केंद्राच्या, त्यांच्या संदर्भात आपण अधिक जाणून घ्यायचं आहे. धन्यवाद. नमस्कार ताई. आपण हे जे आता ओमकार साई बाल संगोपन केंद्र स्थापना केली, आपलं प्रथम नाव सांगा आणि एक मिनिट, आपलं पहिलं नाव सांगा आणि या आपलं नाव सांगा.
सौ सुविधा सुनील दांडेकर.
अच्छा, मग ही जी ओमकार साई बाल संगोपन केंद्राची स्थापना करण्यास आपल्याला प्रेरणा कशी काय मिळाली?
ॲक्च्युली माझी प्रेरणा नाही आहे, ही माझ्या मुलीची प्रेरणा आहे. तिला आवड आहे की समाजकार्य काहीतरी करावं म्हणून तिने स्थापना केली.
हां,
पण तिचं लग्न झाल्यामुळं मग ती म्हणाली आता तू चालव म्हणून, तर ते आता मी चालवते.
अच्छा. बरं, हे सर्व आता चालवण्यासाठी एका दोघाचं हे काम नाही, आपल्याला काही मंडळी लागतात.
नाही. हो.
मग या ठिकाणी आता आपल्याकडे किती जण आज कार्यरत आहेत?
ह्या अनिकेत हेंद्रेकर आहे, राकेश बोरणे, अर्चना लांडगे आहे, उदय वळासकर आहे, अशी बरीच माणसं आहेत इथे कार्यरत आहेत.
हां. हं, हं.
मी एकटी काय करू शकणार नाही, तर बऱ्याच जणांचं सहकार्य लागतं.
बरोबर. हां, हां. तर एकूण टोटल मुलं किती आहेत? मुलीच आहेत की मुलगे?
ह्या मुली मुली 13 मुली आहेत.
अच्छा.
असं 5 वर्षापासून 17 वर्षापर्यंतच्या मुली आपण आहेत.
हं. हां. तर कितवीपर्यंत आपण मुलींना शिक्षण इथे देता की बाहेरच्या मुली दुसऱ्या शाळेमध्ये शिकून इथे राहण्याची आणि खाण्याची सोय व्यवस्था होते?
ह्या मुली महात्मा गांधी शाळेत जातात. ते पहिलीपासून 11वीपर्यंत मुली आता आपल्याकडे आहेत.
अच्छा.
11वीला कॉलेजला जाते. पहिलीच विद्यार्थिनी 10वीची झाली.
हां, हां.
हां.
पण किती वर्ष झाली?
2016पासनं रजिस्टर केली आहे.
हं.
आता 2025, आता 9 वर्षाचा एक वर्धापन दिन झाला आमच्या.
अच्छा. म्हणजे हा जे मागच्या साईडला आपल्याला बॅनर दिसतंय ते नव्या वर्षाचं वर्धापन दिनाचं बॅनर आहे.
हां. हां. हो हो, 24 तारखेला झालं, ऑक्टोबरला झालं.
24 ऑक्टोबरला झालं.
हां.
अच्छा. तर या ठिकाणी समजा काही असं काही मान्यवर वगैरे काही लोक आलेले या संस्थेचा काय त्या नव्या वर्धापन दिनानिमित्ताने काय आकर्षक असं काय केलं होतं त्यावेळी?
बरेच जण आले होते.
हं.
त्यांनी चांगलं संस्थेबद्दल माहिती दिली आम्ही.
हां, हां.
त्यांचं बरेच लोकांचं की संस्था चांगली काम करते.
अच्छा.
बऱ्याच लोकांनी भेटी देण्याचं आश्वासन दिलेलं आहे की येऊ म्हणून.
हं, हं, हं. हं.
आणि बरंच काम चालू करण्याचा उद्देश आहे आता आमचा.
बरं.
आणि साथ ही हवीच.
बरोबर आहे. एकमेका सहाय्य करो अवघे धरू सुपंथ.
आणि मुलींना हां हां.
खरं आहे आणि
आणि डोनेशनचा म्हणाल तर आम्हाला सगळं बाहेरचंच, म्हणजे बाहेरचं गावचं नाही, बाहेरच्या लोकांचं, डोंबिवली असं लोकांचं येतं.
हां, म्हणजे
पण ते मुलींना आमचं पुढचं बरंच काही ट्युशन लावायचे आहेत किंवा काही कोर्सेस आहेत, हे करता येत नाही आम्हाला.
हं, हं, हं. हां, त्यासाठी निधीची आवश्यकता असते.
हां, निधीची आवश्यकता आहे.
ॲक्चुअली कसं हे सर्व हा डोलारा सांभाळताना ही सोपी गोष्ट नसते. 1-2 मुलांना आपण घरात सांभाळताना आपल्या आई-वडिलांची काय नाकी नऊ येते.
हो हो.
आता तुम्ही तर बघतोय मी, जरा कॅमेरामन जरा असंच कॅमेरा फिरवा. आता बघतोय तर मी साधारण 3, 3, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 14 मुली आहेत. 13, 14 तर 13 मुली आहेत.
13 13.
1-2 मुलं पण आहेत. तर अशा पद्धतीने मुलगी यांचा इथे सांभाळ केला जातो. या संगोपन केंद्रामध्ये मुलांना खाण्यापिण्याची तर सोय आहेच, पण शिक्षणाची पण सोय शाळेतून आल्यावर इथे केली जाते.
हो हो.
हे मोठं महत्त्वाचं काम या आमच्या ताई सांभाळत आहेत.
हं, हं.
तर एकंदरीत तुम्हाला कोणाकोणाकडून काही अशी आर्थिक मदत लागते का?
हो, बरेच आहेत. दाते मॅडम आहेत.
हं.
बरेच शेजारी म्हस्कर वगैरे आहेत.
अच्छा.
बिरमुळेसारखी एक उंदळ संस्था आहे.
अच्छा.
ते बरेच मोठमोठ्या संस्था ज्या आहेत आम्हाला ते मदत करतात.
प्रत्यक्ष इथे येऊन तुम्हाला मदत, आर्थिक मदत किंवा अजून कोणती वेगळ्या प्रकारची मदत अशी?
हो हो हो, येत आहेत. हो. शाळेची फी आणि ड्रेसेस वगैरे उंदळ संस्था करते.
अरे वाह! अच्छा.
हां, दाते मॅडम ज्या आमच्या आहेत त्या काही महिन्याला काही गरज असेल अशी मदत करतात.
हां, हां. हां, हां. हां. हं, हं.
आणि बरेच तामसे मॅडम आहेत.
हं.
अशी बरीच नावं आहेत की जे आता पटापट असं सांगता येणार नाही, की बराच वेळ जातो.
हां. मग राजकीय काही राजकीय लोकांचा काही वरदहस्त म्हणा हे अजून सध्या काय?
नाही, नाही, नाही. राजकीय अजूनपर्यंत नाही आणि पुढेही नाही.
हां.
कारण आम्हाला आमच्या ह्याच्यावर चालवायची आहे संस्था, लोकांच्या ह्याच्यावर चालवायचं आहे, की उगाचच आपण कोणाच्या दबावाखाली नाही ना.
शाबास. हां. बरं आहे. राहायचं नाही.
लोक हां, लोक नाही, नाही.
म्हणजे कुठच्या एका पक्षाच्याच किंवा कुठच्या एका नेत्याच्या खाली राहून.
त्यांनी मदत ह्यांनी दिली तर ठीक आहे, पण पक्षातर्फे नाही, अजूनपर्यंत तरी नाही घेतली.
हां, तेच म्हणजे. शाबास.
हां, लोकांच्या मदतीने लोकं स्वतःहून येतात, स्वतःहून काही मदत करतात, वाढदिवसाला येतात, त्यातली काही मदत होते.
अच्छा. हं. हं, हं. हं.
असं बरंच छोटं-मोठं काम चालू असतं.
हं. हं, हं.
त्यातनं जे काही निधी येतो ते आम्ही आता भाडं, लाईट बिल, मुलांचं शिक्षण आहे, खाणंपिणं आहे, भाजीपाला, दूध हे सगळंच असतं.
हां. अच्छा.
आता तुमच्याकडनं काही लोकांना आव्हान करा, की ह्या एकटीचं आमच्या तर काम नाही.
हं, हं. नाही, नाही. बरोबर.
सगळ्यांनी मदत केली तर ह्या मुलींना आम्ही पुढच्या त्यांच्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याचं हे आहे, की त्यांनी स्वतःच्या पायावर उभं राहावं.
हो. हं.
कारण काय होतं, मुलींना शिक्षण अर्धवट देऊन उपयोग काहीच नाही आहे.
नाही, नाही. बरोबर. म्हणजे त्यांना कुठे अर्धवट अर्धवट नाही शिक्षण ठेवायचं.
आम्ही आता सध्या तरी हो, अर्धवट शिक्षण नाही.
आजकाल BA BCom झाल्याशिवाय लोकांना मुलांना नोकऱ्या मिळत नाहीये.
त्यांचे काही कोर्सेस आहेत ते करताना हां, बरोबर आहे. हं.
तर
त्यासाठी एक आर्थिक मदत ती करायला पाहिजे, कारण हे समाजाचं काम आहे. माझ्या असं एकटीने होणं शक्य नाही ते.
हं.
हं.
हा जो जनकल्याणाचा वसा तुम्ही हाती घेतलेला आहे, एक खरोखर एक सन्माननीय गोष्ट आहे.
हं, हं. हं.
खरोखर ज्यांना कोणाला ही गोष्ट अशी कदाचित कोणाच्या लक्षात सुद्धा आलेली नसेल आणि ती लक्षात तुमच्या मुलीच्या माध्यमातून ती मुलीने हे सगळं थाट घालून दिलेलं आहे आणि आज तुम्ही ते सांभाळता.
हो. हो, हो. हो.
ही खरं मोठी गोष्ट आहे.
हं.
जी गोष्ट तुम्ही स्वप्नात सुद्धा कधी पाहिली नसाल.
नाही, हो, मला
आज तुम्ही अनेक लोकांना, अनेक मुलींना तुम्ही एक चांगल्या पद्धतीने त्यांचं संगोपन तर करतात, पण त्यांना शिक्षणापासून कुठेतरी वंचित राहता कामा नये म्हणून तुम्ही आज त्यांना शिक्षणही देतात.
हं, हं. बरोबर आहे. हो, बरोबर आहे.
नुसतं करता सुद्धा त्यांना शिक्षणही देता, हे महत्वाची गोष्ट आहे.
हो, हो, हो.
तर आज खरंच वाखाणण्याजोगं असं हे तुमचं काम आहे. हे सर्व पाहता एवढ्या मोठ्या हॉल, एक बंगला घेतलाय तुम्ही, भाड्याने घेतला. हा बंगला भाड्याने घेतलाय का?
हो, बाळकृष्ण भोयरांचा बंगला आहे. 30,000 रुपयाला भाडं आहे.
अच्छा. 30,000 रुपये भाडं आहे.
हो, हो.
खरोखरच सृजना हो, जर तुम्ही दानशूर व्यक्ती कोण असाल तर या ताईंचं खरोखर कौतुक करण्यासाठी खरोखरच यायला इथे हरकत नाही. आणि या मुलांचा खर्च एकंदरीत या मुलांचा 24-13 मुलं मुली आहेत, यांचा खर्च, शैक्षणिक खर्च आणि त्यांचा राहण्याचा खाण्याचा सर्व खर्च हा एकंदरीत आपल्याला 1 लाखाच्या वर कदाचित जात असणार, कदाचित नव्हे 1.5 लाखापर्यंत जातोच असा मी साधारण आता इथे अंदाज घेतलोय, अंदाज बांधतोय.
1 लाखापर्यंत जातो. हो. नाही, जातो, जातो. हो, जातो.
तर भाडंच नुसतं 30,000 आहे, त्याशिवाय मुलांचा, प्रत्येकी मुलांचा खर्च, लाईट बिल असेल, भाजीपाला असेल, तर या सर्व गोष्टींचा खर्च नाही म्हटलं तर 1.25 लाख ते 1.5च्या घरात आहे मासिक मासिक.
लाईट बिल आहे, दूध आहे. हो, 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 हो.
तर अशा पद्धतीने या ताईंचं कौतुक कराच. तर सृजन हो, जर दानशूर व्यक्ती कोण आपल्या सामाजिक समाजातील असतील तर खरोखरच या संस्थेला, संगोपन केंद्राला भेट देण्यास यावं आणि सढळ हस्ते या मुलींसाठी, मुलींकडे बघून, कॅमेरामन जरा मुलींकडे एकदा प्रकाश, या मुलींच्या संगोपनासाठी
नमस्ते.
आज खरोखर आज समाजातील प्रत्येक व्यक्तीने सरळ हस्ते मदत करायला काहीच हरकत नाही. कोणी 500 करा, 200 करा, यथाशक्ती ज्यांना जमेल त्या पद्धतीने मदत करा, कारण या मुलांचं उद्या भवितव्य आपल्याला घडवायचं आहे. ही तरी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये.
हं.
शिक्षण यांना कुठेतरी चांगल्या प्रकारचं मिळावं या कार्य हाती घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने त्यांचं शिक्षणही कुठेतरी थांबू नये. का थांबू नये? तर शिक्षण थांबतं का? आजकाल एका मुलाला, एका आईवडिलांना एका मुलाची देखभाल करताना नाकी नऊ येते. या ताईने कमी 13 ते 14 मुलींना आज सांभाळलेलं आहे आणि त्यांना शिक्षण देत आहेत, खाण्यापिण्याची व्यवस्था करतायत आणि अशा पद्धतीने त्यांचं हे कार्य, महान कार्य चालू आहे.
आमचा उद्देश तेवढाच आहे की मुलींनी शिकून स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि त्यांनी भावी पिढी घडवावी, हे आमचा उद्देश आहे.
हां, बरोबर. या आपलं नाव कसं आहे?
नमस्कार, माझं नाव अनिकेत इंदळेकर.
हम्म,
मी या संस्थेत महाव्यवस्थापक म्हणून काम करतो 2022 पासून.
काय
हम्म, हम्म, हम्म.
आता आहे सध्या.
अच्छा, तर यांची तुम्ही कशी काय एकंदरीत यांना तुम्ही इथे एक आपला सहकारी म्हणून ठेवण्यासाठी कशी काय तुम्हाला आहे मदत लाभली किंवा कोणाकडून?
ते तो आधी काही ह्याच्या आश्रमामध्ये नव्हते ते.
हां, हां.
त्यांची अशीच ओळख झाली. तर ते इथे आले, बर्थडेसाठी आले होते. तर त्यांना हे काम आवडलं.
अच्छा,
रोज अर्धा एक तास मुलांबरोबर खेळायचं, गप्पा गोष्टी करायच्या.
अच्छा. हम्म.
ते असं करता करता मग तो म्हणाला की मला हे काम आवडलंय, मग मी करतो. मग असंच हे करण्यापेक्षा म्हटलं मग इथे महाव्यवस्थापक म्हणून काम करा. त्यापासून ते कार्यरत आहेत.
बरं. तर हे सगळं तुम्हाला आनंद वाटतो, हे सर्व मुलांना सांभाळण्यासाठी किंवा ही जी एक जनसेवा हीच ईश्वर सेवा आपण म्हणतो, त्या पद्धतीने तुम्ही खरोखरच हा उपक्रम ताईंचा बघून तुम्हालाही एक प्रेरणा मिळाली किंवा किंवा तुम्हाला एक आवडलं इथे बाबा आपल्याला एक छान एक बरं वाटतंय.
हो.
या संदर्भात काय म्हणजे कसं काय तुम्हाला?
नाही, आवडलं इथे मुलांबरोबर काम करायला. त्यांचं भविष्य घडवण्यासाठी आपलाही हातभार लागतोय.
हं.
आपलं आणि मोठं जनकल्याणाचं काम आहे.
तर त्यासाठी समाधान आहे. हो.
बरोबर.
आणि माईंचा प्रत्येक वेळेस आम्हाला तसा सपोर्टही मिळतोय प्रत्येक कामात.
हां. अच्छा.
मुलांसाठी काही नवीन करायचं झालं तर त्यांचाही तेवढा हातभार असतो.
हं, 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 हं. हं, हं.
त्यामुळे काम करायलाही आवडतं आहे.
बरं. या बाल संगोपन केंद्रातर्फे अजून काही तुमचे असे उपक्रम आहेत, काय प्रोजेक्ट आहेत, काय सांगू शकाल?
मुळात आता मुलींची संख्या अजून बऱ्याच मुलींना गरज आहे अशा संस्थांची, तर त्या मुलींना आपल्याकडे घेऊन येणं, पण जागेअभावी सध्या आम्हाला ते वाढवता येत नाही आहे.
हं. हं, हं. हं, हं. हं, हं.
तर जागेचं सरकारकडनं किंवा काही दानशूर व्यक्तींकडनं जागेचं किंवा एक हे झालं तर आम्ही मुलींची संख्या वाढवू शकतो.
उपलब्धता करून दिली. अच्छा, अच्छा.
जास्तीत जास्त मुलींना शिक्षण
हां, हां.
कसं देता येईल?
देऊ शकतो.
समाजातील एकदम जे खालच्या एकदम स्तरातील काही लोकं असतात, उदाहरणार्थ आता ताई म्हणाल्या त्याप्रमाणे अगदी कचरा वेचणाऱ्यांच्या
हां.
हो.
मुलीसुद्धा
हो, हो.
हो, हो.
त्यांना शिक्षणापासून वंचित राहावं लागतं.
वंचित राहावं लागतं.
हां?
त्यांचं संरक्षण असतं, तर त्यांना एका छताखाली आपण आणून त्यांचं संरक्षणही आपण
बरोबर.
शिक्षण देऊ शकतो.
इथे शिक्षण संरक्षण दोन्ही करतो.
स्वतःच्या पायावर उभं राहू शकतो.
बरं. तर खरोखरच या ताई आणि यांचे जे सहकारी आहेत इंदळेकर सर, तर यांनी खरोखर एक चांगला विडा उचललेला आहे जनसेवेचा आणि यांच्या सहकार्याला खरोखरच तोडच नाही, कारण का यांचं हे एक वाखाणण्याजोगं असं हे काम आहे. पद्धतीने ह्या कामाला ज्यांनी ज्यांना सहकार्य करायचं असेल तर तुम्ही काय सांगू शकता?
नक्कीच ज्यांना सहकार्य करायचं ते पुढे येऊन त्यांनी आपला एक मदतीचा हात आम्हाला द्यावा, जेणेकरून हे कार्य चांगल्या पद्धतीने पुढे नेता येईल.
बरं. पुढे नेऊ शकतो.
हं, हं.
तर मी आव्हान हेच करेन की स्वतःहून पुढे येऊन आम्हाला हवी ती जसे तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने आम्हाला मदत करा.
हं.
हो.
आर्थिकदृष्ट्या खूप गरज असते, कारण तीच एक मोठी अडचण असते.
बरोबर.
बाकीच्या गोष्टी आहेत, भाडं आहे, लाईट बिल आहे, शिक्षणाचं आहे, त्या हिशोबाने आम्हाला त्याची जास्त गरज असते. बाकी धान्य स्वरूपात किंवा इतर मुलांच्या बाबतीतलं जे स्टेशनरी आहे आपलं, ह्या गोष्टी बऱ्यापैकी आम्हाला पुरवतात.
कोणी नाही कोणी पुरवतात कोणीतरी. हां. म्हणजे समाजातील काही शिक्षणातील मुलं असल्यामुळे त्यांना पेन, पेन्सिल किंवा इतर काही गोष्टी, वह्या वगैरे, पुस्तके वगैरे ह्या ज्या काही गोष्टी असतात ते काही एक सामाजिक संस्था असतात, त्याही संस्था कधीतरी येऊन त्यांना त्या देतात. कुठेही कपडे असतील म्हणा किंवा अशा पद्धतीने सामाजिक संस्था पुरवत असतात. खरोखर अजून त्या व्यतिरिक्त सुद्धा त्यांना खर्च असतो, खाण्यापिण्यासाठी खर्च असतो. त्या खर्चांसाठी सुद्धा एक काही समाजातील खरोखर मान्यवरांनी, काही दानशूर लोकांनी जर इथे येऊन त्यांना मदत केली, मदतीचा हात पुढे केला तर खरोखरच अजून त्यांची प्रगती होईल आणि अजून मुलं आज 13-14 मुली आहेत, अजून त्या मुली वाढवू शकतील. सहकारी आहेत, काका आहेत, या बालसंगोपन केंद्रामध्ये ते त्यांचाही तेवढाच अगदी तरुण मुलांप्रमाणे त्यांचा हिरिरीने सहभाग असतो. आपलं नाव सांगा काका.
विश्वनाथ लक्ष्मण कासारे माझं नाव.
विश्वनाथ कासारे.
लक्ष्मण कासारे.
मग इथे तुम्हाला या केंद्रामध्ये काय कसं काय हे सगळं लहान मुलांमध्ये वावरताना काय वाटतंय म्हणजे?
मी इथे आलो म्हणजे ही लहान मुलं जेव्हा बघितली त्यावेळेला मला त्यांच्याबद्दल एक ओढ निर्माण झाली आणि त्यांच्यामध्ये राहण्याचा एक आनंद मिळाला.
हम्म. अच्छा. हम्म.
आणि थोडंफार म्हणजे थोडंफार जे काम जे मला थोडं अंगावर पडेल, दादाबरोबर असतो मी, जे काय थोडंफार पडेल तेवढं मी प्रामाणिकपणे करण्याचा प्रयत्न करतो.
हां, हां. हां. हां, तुम्हाला कोणत्या प्रकारचं इथे काम आवडतं किंवा तुम्ही कोणत्या प्रकारचं काम इथे मुलांसाठी करता?
मी यांना मुलांना शाळेतून नेतो आणतो, सोडणं जर त्यांचे काय असतील प्रॉब्लेम शाळेत नसेल तर.
अच्छा. ही सर्व मुलं जी दिसत आहेत आपल्याला, ही एका शाळेमध्ये आहेत का?
हो, एका शाळेत महात्मा गांधी विद्या मंदिर.
कोणत्या शाळेमध्ये आहेत? अच्छा. तर हे काका या मुलांची ने आण करण्यासाठी या महात्मा गांधी शाळेमध्ये ते इथे जवळच आहे शाळा, त्यामध्ये जातात आणि त्यांना संध्याकाळी सुटल्यावर ते घेऊन पण येतात. अशा पद्धतीत त्यांचं हे काम आहे. माझ्यासोबत अजून एक आचारी, ज्यांना आपण स्वयंपाकी जेवण म्हणतो, जेवण करणाऱ्या ज्या ताई आहेत त्या पण आहेत.
जेवण खाणं.
ताई, काय सांगाल हे सर्व तुम्ही आज या ताईने जसं हे सगळे मुलांना सांभाळतायत, तुम्ही इथे त्यांना सहकार्य करताय, काय सांगाल? आपलं नाव सांगा.
करते ना. जयश्री माझं नाव.
जयश्री आडनाव गव्हाले.
गव्हाले.
हे कधीपासून तुम्ही इथे आहात? इथे
मला झाले आता 5-6 महिने झाले.
5-6 महिने झाले. तर अशा पद्धतीने या ताई सुद्धा यांना मदतीला आहेत. मुलांच्या खाण्यापिण्याची जी सोय करायची असते, जेवण वगैरे असतं, ते त्यासाठी त्यांना एक ताई पण त्यांनी आचारी ठेवलेले आहेत, स्वयंपाकीण ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने या मुलांची देखभाल येथे चांगल्या प्रकारे या बाल संगोपन केंद्रामध्ये होत असते. धन्यवाद. घेतलेल्याने भरघोस त्यांना यश मिळो अशी आम्ही Loksatyavani News चॅनलच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि मी आता इथेच थांबतोय. धन्यवाद.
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 जे संगोपन करतायत त्यांच्या आईवडिलांकडून काही देणगी किंवा काही असं काही मिळतं का?
नाही, त्यांच्याकडनं कोणत्याही प्रकारचं आपण विनामूल्य आपण या मुलांना शिकवतो इथे.
आर्थिक सहाय्य घेत नाही.
हां.
त्यांच्याकडनं कुठलीही आर्थिक मदत काहीच नाही.
त्यांच्या आईवडिलांकडून काही मदत नाही. हां. तर अशा मानधन घेत नाही किंवा कुठल्याही प्रकारची त्यांच्याकडून मदत मिळत नाही आहे आणि अशा अवस्थेत सुद्धा त्यांचं मुलांना ते आपल्या स्वखर्चाने इथे या संगोपन केंद्रातून या ताई आणि त्यांचे सहकारी हे सर्व सांभाळत असतात. आज आपण हे बोर्ड पाहतोय, या बोर्डावर हे सर्व संचालक संचालिका सर्व मंडळी इथे आपल्याला वर पाहावयास मिळत आहेत. अशी यांची ही टीम आहे इथे या बाल संगोपन केंद्रामध्ये काम करणाऱ्यांची. धन्यवाद.
हं.
जान्हवी उमेश आहिरे, इयत्ता पहिली. तू इयत्ता पहिलीमध्ये आहेस आणि एकंदरीत हे दुसरी तिसरीवाल्या कुठच्या कुठच्या मुली आहेत आणि 12वी 11वी 10वी. तू कितीला आहेस?
11वी.
तू 11वीला. तुझं नाव काय?
हर्षा योगेश रावळ.
हर्षा योगेश रावळ. तू आता तू स्टार्टपासून इथे आहेस का? सुरुवातीपासून किती वर्ष इथे राहतेस?
4 वर्ष झाली.
4 वर्ष राहते. आणि तू मुली, तुझं नाव?
स्वाती सुनील गवई. मी ना इयत्ता नववीमध्ये.
इयत्ता नववीमध्ये शिकते. तू किती वर्षापासून इथे आहेस?
मला 4 वर्ष झाली.
4 वर्ष झाली. अच्छा, तू बाळा?
माझं नाव नंदिनी संजय राणे, मी इयत्ता
इयत्ता चौथीमध्ये आहे. हां, तुझं नाव?
साक्षी दिलीप जगताप. मी इयत्ता सातवीत शिकते.
अच्छा, किती वर्षापासून इथे आहेस?
5 वर्ष झाली.
5 वर्ष झाली. तुझे आई वडिलांचं काय?
माझी आई आहे, वडील नाही आहे.
अच्छा. मग अशा पद्धतीने या मुलींचं, अशा पद्धतीने या मुलांचं एकंदरीत आपण जी वस्तुस्थिती पाहतो आहे सध्या या मुलांच्या मुखातून. तुझ्या आई वडिलांचं कसं काय? तुझ्या आई आहेत, वडील आहेत? तुझं नाव सांग.
आरती मिसाळ, इयत्ता तिसरी.
अच्छा, इयत्ता तिसरी. कुठे पहिलं तू कुठे राहायचं तू बाळा? माहिती काय आठवण आहे? तुझे वडील आहेत की आई आहे? दोन्ही नाही आहे? आई वडील दोन्ही नाही आहे. तुझं नाव बाळा?
प्राजक्ता नितीन सोनवणे, इयत्ता चौथी.
तुझं काय?
साक्षी परेश शिंदे, इयत्ता पाचवी. साक्षी परेश शिंदे, इयत्ता पाचवी.
इयत्ता पाचवी. तुझं नाव बाळा?
दिव्या वासुदेव पाटील, इयत्ता पाचवी.
तू किती वर्षापासून इथे आहेस?
2.
2-3 वर्ष.
मी याच वर्षी.
याच वर्षी. तर अशा पद्धतीने या मुलं 4, 5, 5, 6 वर्षापासून काही मुलं अजून इथेच स्थायिक इथे झालेले आहेत आणि इथे आहेत. आणि तुझं नाव काय?
गौरी दिलीप जगताप.
तू किती वर्षापासून इथे आहेस?
5 वर्षापासून.
5 वर्षापासून. तुला काय आर्टची जास्त हे दिसते, म्हणजे मुलांमध्ये काय आर्टिस्ट आहे तू, काय आहे?
कॅलिग्राफी करते.
कॅलिग्राफी करते. हां. तर खरोखरच मुलांमध्ये काही सुप्त गुण असतात, ते दडलेले असतात. खरोखर त्या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी समाजातील दानशूर व्यक्तीने यांना घडविण्यासाठी काही मदतीचा हात लावला तर खरोखरच या आणि लावावा असं मी कळकळीची विनंती यांच्या वतीने करतोय की कुठेतरी दानशूर व्यक्तीने हातभार लावण्यासाठी सहकार्य करावे. तुझं नाव सांग.
माझं नाव आदित्य सुनील गवई. मी आता सहावीत शिकते.
अच्छा, किती वर्षापासून आहेस?
मला 4 वर्ष झाली.
हां, धन्यवाद. तुझं?
सोनाली दिलीप सहावी.
अच्छा, इथे किती वर्षापासून?
5.
हां हां. तर अशा पद्धतीने ठीक आहे.
आम्हाला मदत करण्यासाठी खालील दिलेल्या नंबरवर संपर्क साधावा. स्कॅनर आणि बँकेचे डिटेल खाली दिलेले आहे.
दिलेले आहे. ठीक आहे, धन्यवाद.
मी शाळेत पहिली. मी सज्जनगडला गेलेली तेव्हा ही मला मी सूर्यनमस्कार केलेली, ही ट्रॉफी मला भेटलेली.
हां. हां. अच्छा, ही ट्रॉफी तुला सूर्यनमस्कार चांगल्या प्रकारे केलंस म्हणून तुला ट्रॉफी मिळाली.
ही ट्रॉफी मला.
बघा आहे, तुझी आवड कोणती?
मला गाणं गायला आवडतं.
अच्छा, आणि तू?
गाणं गायला आवडतं.
तू पण गाणं गायला आवडतं, म्हणजे भविष्यातल्या आमच्या लता मंगेशकर होणार तुम्ही.
<laughs> त्याबद्दल आता
तर आजचं एक आम्हाला आमच्या या नवीन Loksatyavani News चॅनलच्या प्रेक्षकांसाठी तुम्ही एक सुंदर असं गाणं म्हणून दाखवावं असं मी विनंती करतोय. काय काय कोणत्या प्रकारचं गाणं गाशील?
स्वागत गीत आहे.
हम्म.
नमस्कार माझा ज्ञान.
हां, बरं.
नमस्कार माझा या ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. शब्दरूप शक्ती दे भावरूप भक्ती, शब्दरूप शक्ती दे भावरूप भक्ती, प्रगतीचे पंख देई चिमन पाखरा, चिमन पाखरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. हो हो आम्ही नीतिवंत कलागुणी बुद्धिमंत, हो आम्ही नीतिमंत कलागुणी बुद्धिमंत, कीर्तीचा कळस जाई उंच अंबरा, उंच अंबरा, ज्ञान मंदिरा, सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा.
चांगले वाजवतात ना. आपलं आमची ढोलकी चांगली वाजवतात.
म्हणजे खूप मोठं, खूप मोठं तासभराचा कार्यक्रम होता.
धन्यवाद.
नाम घ्या मातृभूचे सरसण होते नाम घेताच पाचे सरसरणी रांगणी निमित्तात समीक्षण करोनी बस्या निमित्तात करत त्यांचे अन्न सेवा सार. घटना आहे चित्त होण्यानुसार. जय जय रघुवीर समर्थ. अन्न ग्रहण करने से पहले चार मन्ने करना है, छह छह शरीर का रक्षण पोषण करना है. हे परमेश्वर, एक प्रार्थना है तुम्हारे चरणों में, लग जाए तन मन धन मेरा मातृभूमि की सेवा में. भारत माता की जय. जय जय रघुवीर समर्थ. अन्नदाता सुखी भव.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.